तर राम राम मंडळी, कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त मजेत ना? मी पण एकदम झकास. चला तर आलेले आहे एक छानसा छोटा मिनी व्हिडिओ घेऊन. सो हे मी दही फेटून घेतलेलं आहे आणि दह्यामध्ये साखर घालून घेतलेले आहे. साखर छान अशी वितळून घ्यायची आहे, मिक्स करून घ्यायची आहे दह्यामध्ये. आणि इकडे घेतलेले आहेत वडे. हे वडे आहेत व्हाईट डाळीचे आणि ते मी मस्त डाळ भिजत घालून ते डाळ वाटून नंतर ह्याचे वडे बनवलेले आहेत. आणि आता हे वडे ना मी पाण्यामध्ये भिजायला घातलेले आहेत, किती सॉफ्ट व्हावेत. आता ह्या वड्यांमधलं पाणी काढून टाकलेलं आहे आणि वडे आपले छान असे सॉफ्ट झालेले आहेत. चला तर पुढची कृती मी करते. सो आता ह्या दही दह्यामध्ये ना आपण हे एक एक करून असे वडे घालून घेणार आहोत. आता दह्यामध्ये वडे घालून झालेले आहेत. वरतून आता आपण डेकोरेट करूया, थोडंसं टेस्टसाठी मसाले वगैरे घालूया. वरतून मी आता मस्त मीठ भुरभुरते, छान असं टेस्टनुसार घालायचं वड्याची क्वांटिटी बघून. सो त्याबरोबर मी आता इथे चाट मसाला ॲड करते, टेस्टनुसार घालायचं सगळं, तुम्हाला कसं आवडते टेस्ट. तर इथे अशा प्रकारे मी सगळं एकूण चाट मसाला आहे ना स्प्रेड करून घेतलाय. त्याचबरोबर आता आपण आहे ना फक्त लाल चिली पावडर येते, तिखट नसते, ती थोडीशी स्प्रेड करूया, खूप सुंदर लागते. स्प्रेड व्यवस्थित झाली ना, ती थोडीशी मध्ये मध्ये पडली म्हणून मी जरा बंद केली. आणि ह्या अशा प्रकारे आपण हे डेकोरेशन करून आहे ना हे जे दहीवडे आहेत ना आपण खाऊ शकतो. फार सुंदर आणि टेस्टी होतात. खाताना हे मिक्स करायचेत थोड्या वेळ, ते दहा पंधरा मिनटं आपण त्या दह्यामध्ये असेच मुरून द्यायचेत, नंतर खायला घ्यायचेत मिक्स करून. सो अप्रतिम टेस्ट लागते, तुम्ही पण करून बघा गाईज. बघा आता हे छान असे दहीवडे आपले खाण्यासाठी रेडी आहेत. चला सर्वजण या खायला.